साडी भारतीय स्त्री सर्वात सुंदर दिसते तो पोशाख म्हणजे सुद्धा साडी. भारतीय संस्कृतीचा अविभाज्य भाग म्हणूनही साडीकडे पाहिलं जातं. पण याच साडीमुळे कॅन्सर होतो असं सांगितलं तर नवल वाटलं ना? मलाही आधी आश्चर्य वाटलं होतं. मग याची माहिती घेण्यासाठी मी I M A महाराष्ट्राचे माजी अध्यक्ष डॉक्टर avinash bhondweंशी संपर्क साधला आणि त्यांना विचारलं की डॉक्टर, साडी कॅन्सर म्हणजे काय? तर त्यांनी सांगितलं, साडी कॅन्सर हा खरं तर नऊवारी साडी नेसताना तिची पहिली गाठ अत्यंत टाईट बांधली जाते, त्यावर साडीची किनार आणि मग कमरेवरील त्वचा यांच्यात घर्षण होतं. ते सतत झालेल्या घर्षणामुळे कधी कधी त्वचा सोलून निघते, कधी त्वचा काळी सुद्धा पडते. सहावारी साडी नेसताना महिला आतून पेटीकोट घालतात तेव्हा पेटीकोटची गाठ सुद्धा टाईट बांधतात, त्यामुळे तिथेही गाठ दररोज एकाच ठिकाणी बांधली जात असेल तर तिथेही त्वचा सोलून निघून जाते, कारण कमरेच्या हाडावर असलेली त्वचा अत्यंत नाजूक असते आणि साडी नेसण्याचा काळ सुद्धा जास्त असला तर तिथल्या पेशींमध्ये कर्करोग निर्माण होऊ शकतो असं एका संशोधनातून समोर आलंय आणि या कर्करोगाला साडी कॅन्सर म्हणतात. भारतात साडी कॅन्सर का वाढतोय? तर भारतातील अनेक भागांमध्ये महिला दररोज साडी नेसतात, म्हणजे साडी घालण्यासाठी महिला सुती पेटीकोट कमरेवर सुती नाडीनं बांधतात, त्यामुळे तिथल्या जागेवरील त्वचा सोलून निघते आणि दररोज साडी नेसल्यास ही घर्षण प्रक्रिया सतत चालू राहते, त्यामुळे भारतीय स्त्रियांमध्ये साडी कॅन्सरचा धोका वाढलेला दिसून येतो. आता साडी कॅन्सर संदर्भात अभ्यासात काय माहिती होती? तर भारतीय महिलांमध्ये आढळलेल्या एकूण कॅन्सरच्या प्रकरणांपैकी एक टक्के प्रकरणं ही साडी कॅन्सरची आहेत. मुंबईतील आर एन कूपर हॉस्पिटलमध्ये याबाबत संशोधन करण्यात आलं होतं. या संशोधनात साडीसोबतच धोतराचा सुद्धा समावेश करण्यात आलाय. या साडीच्या कॅन्सरचं नाव बॉम्बे हॉस्पिटलच्या डॉक्टरांनी दिलं होतं. जेव्हा तिथे या प्रकरणाबाबत अडुसष्ट वर्षीय महिला या आजारानं ग्रस्त होती. ही महिला वयाच्या तेराव्या वर्षापासून साडी नेसत होती. त्यामुळे आधी सांगितल्यानुसार पूर्वीच्या काळी महिला कमी वयात किंवा वयात आल्यानंतर ते लग्न झाल्यानंतरही दररोज साडी नेसायच्या, त्यामुळे त्यांच्यावर साडी कॅन्सरचा धोका घोंगावत असायचा. पण आता महिलांचं साडी नेसण्याचं प्रमाण कमी झालंय, त्यामुळे साडी कॅन्सरच्या केसेस सुद्धा कमी झालेल्या दिसत आहेत. पुरुषांमध्येही कॅन्सरचा धोका उद्भवतोय का? तर महिलांप्रमाणेच पुरुषांनाही घट्ट कपडे घातल्याने कॅन्सर होऊ शकतो. भारतात पूर्वापारपासून काही भागांमध्ये धोतर किंवा लुंगी वापरली जाते. या दोन्हीमध्ये नऊवारी साडीप्रमाणे तेही कमरेला घट्ट आवळून बांधले जातात. सध्याच्या जमान्यात टाईट जीन्स घालणं ही सुद्धा एक फॅशन आहे. तासनतास टाईट कपडे घालणं शरीरासाठी घातकी ठरू शकतं. यामुळे पुरुषांमध्ये कमरेच्या खालच्या भागातलं तापमान वाढतं, ज्यामुळे शुक्राणूंची संख्या कमी होते आणि टेस्टिक्युलर कॅन्सर म्हणजे वृषणांचा कर्करोग देखील होऊ शकतो. पण या संशोधनाचे ठोस निष्कर्ष येणं अजूनही बाकी आहे. त्यामुळे पुरुषांनी सुद्धा अतिघट्ट कपडे घालणं टाळलं पाहिजे. आता काय खबरदारी घ्यावी?
तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे साडी नेसताना गाठ अतिघट्ट बांधू नये. कपड्यांची स्वच्छता ठेवणं सुद्धा अत्यंत गरजेचं आहे. शरीराच्या ज्या भागात जास्त उष्णता आणि घाम येतो तिथे कॅन्सरचा धोका वाढू शकतो. याशिवाय कोणतेही कपडे घातल्यावर जर त्वचेवर डाग पडत असतील तर ते कपडे घालू नका. टाईट कपडे घातल्यानं त्वचा लाल होत असेल किंवा जखम होत असेल तर सर्वात आधी ते कपडे घालणं बंद करा आणि त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या. आणि हालचाल करण्यास त्रास होत असेल तर अतिघट्ट कपडे घालणे टाळा. तरी आपल्याला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ माहितीपर वाटला असेल तर आपल्या फॅमिली आणि फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.